नमस्कार माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या Shagun Textile Market खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी काठपदरचं कलेक्शन दाखवणार आहे. तर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल, घरी बसलेल्या मै-, अ, महिलांना स्टार्ट करायचा असेल, त्यांच्यासाठी हा बेस्ट व्हिडिओ असणार आहे, कारण की अमेझिंग असं कलेक्शन काठपदरचं घेऊन आलेली आहे. तर आपण वेळ न घेता आजच्या व्हिडिओला स्टार्टिंग करणार आहोत. तर सगळ्यात प्रथम काठपदरची आपण साडी बघणार आहोत. फक्त सहाशे दहा रुपये पासून आपली स्टार्टिंग होणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि ह्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला गोल्डन जरीचा ऑल ओव्हर बुटी वर्क आणि सुंदर असा पदर डिझाईन भेटणार आहे. बोथ साइड बॉर्डर वर्क केलेली भेटणार आहे आणि स्टार्टिंग टू एंड पूर्ण डिझाईन भरलेली असणार आहे गोल्डन जरीच्या ऑल ओव्हर बुटीमध्ये. आणि ह्यामध्ये तुम्हाला डिझाईन ब्लाऊज सुद्धा भेटून जाणार आहे सेम कलर मध्ये. आणि याच्यामध्ये आपण कलर बघणार आहोत. तर हा सगळ्यात प्रथम आपल्याला पहिला कलर येऊन गेला. यानंतर याच्यामध्येच हा दुसरा कलर येणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे हा तिसरा कलर. त्यानंतर भेटणार आहे आपण हा जो आपण फर्स्ट स्टार्टिंगला ओपन केला होता तो, हा चौथा कलर, हा पाचवा कलर, हा सहावा कलर, सेमच आहे हा पाचवा कलर. असे टोटल भेटणार आहे तुम्हाला सुंदर असे पाच कलर भेटणार आहेत. फक्त सहाशे दहाच्या रेटमध्ये काठपदरमध्ये नवीन कलेक्शन आलेलं आहे. जर मार्केटमध्ये गेला तर ही साडी तुम्हाला भेटणार आहे आठशे ते नऊशे पर्यंत. आपल्याकडे तुम्हाला खास बिझनेससाठी मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर होलसेलमध्ये ह्या वि-, अ, साड्या आलेल्या आहेत. सहाशे दहाच्या रेटमध्ये ही साडी असणार आहे. आणि नेक्स्ट कलेक्शन साडी असणार आहे ती म्हणजे फक्त तुम्हाला भेटणार आहे काठपदरमध्येच, जी तुम्हाला भेटणार आहे सहाशे चाळीसच्या रेटमध्ये. यामध्ये तुम्हाला भेटणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये कलर शेडिंग, फ्लावर डिझाईन मध्ये आणि ग्रीन कलर मध्ये ही साडी असणार आहे. ऑल ओव्हर पूर्ण भेटणार आहे डिझाईन. यामध्ये गोल्डनचं पूर्ण वर्क असणार आहे, ऑल ओव्हर बुटी असणार आहे म्हणजे डिझाईन, आणि पूर्ण यामध्ये पदर भरलेला असणार आहे. बोथ साइड बॉर्डर वर्क मध्ये पूर्ण भरलेली बॉर्डर असणार आहे. स्टार्टिंग टू एंड पूर्ण याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट शेड मध्ये रेड कलर दिलेला आहे फ्लावर डिझाईन वर्क मध्ये, आणि पूर्ण साडी असणार आहे तुमची ग्रीन कलरची. आणि ह्यामध्ये आपण ब्लाऊज बघितलं तर ब्लाऊज तर तुम्हाला सेल्फ मध्ये या ग्रीन शेड मध्ये भेटून जाणार आहे. त्यावर सुद्धा डिझाईन केलेली आहे. यामध्ये आपण कलर बघितले तर हा पहिला कलर येऊन जाणार आहे. त्यानंतर याच्यामध्येच आपण बघितले तर हा फर्स्ट, त्यानंतर हा सेकंड कलर येणार आहे, हा थर्ड कलर, हा फोर्थ कलर. सुंदर सुंदर कलर आहेत, पण त्याच्यावरची डिझाईन सुद्धा अप्रतिम अशी डिझाईन असणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला डिझाईन किंवा व्हेरायटीमध्ये वेगळे चेंजेस पाहिजे आहेत तर ते सुद्धा भेटून जाणार आहे. बट त्याच्यासाठी आप-, तुम्हाला आपल्या Shagun Textile Market मध्ये व्हिजिट करायला लागणार आहे, कारण की इथे आल्यावर तुम्हाला भरपूर साऱ्या व्हेरायटीज बघायला भेटणार आहे, कलर बघायला भेटणार आहे, टाईप सुद्धा बघायला भेटणार आहे. कमी रेट पासून आपल्याकडे सर्व साड्या आहेत. आणि ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, स्क्रीनवर नंबर तुम्हा, अ, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याला फक्त व्हॉट्सअपला जाऊन तुम्हाला जी साडी भेटते त्या साडीचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. तीच साडी घरी बसल्या बसल्या त्याच रेटमध्ये भेटणार आहे. आता नेक्स्ट कलेक्शन साडी बघायला घेणार आहोत, ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे अमेझिंग अशा कलरमध्ये. आपण याच्यावरचा हा कलर ओपन करूया का पोपटी करते, क्योंकि पोपटी पण खूप सुंदर दिसतोय. हे बघा, हे बघा, हा पोपटी शेड मध्ये तुम्हाला येणार आहे, कॉन्ट्रास्ट शेड मध्ये पूर्ण पदर येणार आहे. खूप सुंदर साडी असणार हे बघा, वाव, हा पदर येणार आहे डिझायनर मध्ये. त्यानंतर बोथ साइड बॉर्डर वर्क येणार आहे. बोथ साइड बॉर्डर वर्क नंतर तुम्हाला भेटणार आहे यामध्येच हा ब्लाऊज, त्यावरची सुद्धा तुम्हाला डिझाईन दिलेली आहे. कलर बघितले तर हा फर्स्ट कलर, त्यानंतर याच्यामध्ये हा सेकंड कलर येणार आहे, हा थर्ड कलर. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर सारे कलर बघायला भेटणार आहे. हा दुस-, पहिला, दुसरा आणि हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा आणि अजून एक जर तुम्हाला याच्यामध्ये लाईट कलर पाहिजे लाईट कलर भेटेल, डार्क शेड मध्ये पाहिजे डार्क शेड मध्ये सुद्धा भेटून जाणार आहे तुम्हाला. यामध्ये आता लग्नाचा सीझन चालू आहे तर येलो कलर मध्ये आता आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हे बिझनेस साठीच नव्हे तर आपण आता लग्न सराई आहे तर लग्न बसण्यासाठी सुद्धा या परफेक्ट साड्या आहेत. कमी रेटच्या साड्या आहेत बट क्वालिटी ए वन असणार आहे प्रत्येक साडीची आणि रेट सुद्धा रिझनेबल आहे. नेक्स्ट कलेक्शन साडी असणार आहे ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे फक्त आठशे तीस मध्ये. यामध्ये सुद्धा तुम्हाला भेटणार आहे सुंदर असा गोल्डन जरीचा ऑल ओव्हर बुटी वर्क. फक्त प्राइस असणार आहे आठशे तीस मध्ये तुम्हाला सुंदर असा गोंडा डिझाईन येऊन जाणार आहे. त्यानंतर याच्यामध्येच भेटून जाणार आहे तुम्हाला हा पदर. पदर नंतर पूर्ण स्टार्टिंग टू एंड पूर्ण ही डिझाईन भेटणार आहे आणि ब्लाऊज सुद्धा तुम्हाला भेटून जाणार आहे सेम या, या टाइप मध्ये असा ब्लाऊज असणार आहे आणि साडी सुद्धा तुम्हाला सेल्फ मध्ये भेटून जाणार आहे. कलर हा पहिला कलर असणार आहे, हा दुसरा कलर असणार आहे मैत्रिणींनो. त्यानंतर याच्यामध्येच भेटून जाणार आहे हा तिसरा कलर, त्यानंतर भेटणार आहे हा चौथा कलर, त्यानंतर हा पाचवा कलर येणार आहे. पाच कलरच नाही तर अजून भरपूर कलर आहेत, जसं की भेटून जाणार आहे तुम्हाला हा सहावा कलर, हा सातवा कलर आणि हा आठवा कलर. बापरे, आठ कलर भेटणार आहे तुम्हाला. लाईट पाहिजे, डार्क पाहिजे, ऑल ओव्हर कलर मध्ये तुम्हाला हे साड्या भेटून जाणार आहे. प्राइस मात्र असणार आहे आठशे तीस रुपये. तर त्या महिलांना खरंच घरी बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करायचा, स्टार्टअप करायचा आहे, त्यांच्यासाठी बेस्ट सुवर्ण संधी असणार आहे. कारण की ही जर साडी तुम्हाला घे-, तुम्ही घ्यायला गेलात मार्केटमध्ये तर आरामात हजार दीड हजार ते अकराशे मध्ये भेटणार आहे. जर तुम्ही आपल्याकडे आलात तर तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त कितीला, आठशे तीस रुपयाला. म्हणजे पर प्रत्येक साडी मागे तुम्हाला भेटणार आहे शंभर ते दीडशे रुपयाचा प्रॉफिट. आणि नेक्स्ट आपण बघणार आहोत तेराशे वीस मध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला डायमंड वर्क, ते पण काठपदरमध्ये. डायमंड वर्क मध्ये काठपदरमध्ये साडी असणार आहे ही. हा गोंडा डिझाईन असणार आहे, हा डायमंड वर्क असणार आहे, बोथ साइड मध्ये बॉर्डर येऊन जाणार आहे आणि याचा ब्लाऊज सुद्धा तुम्हाला भेटणार आहे सेम असा फॅब्रिक मध्ये हा ब्लाऊज भेटून जाणार आहे. ह्यामधले आपण कलर बघितले तर हा पहिला कलर येऊन जाणार आहे, त्यानंतर भेटून जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर भेटणार आहे हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर. असे सुंदर सुंदर पाच कलर भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे तेराशे वीस रुपये. आणि आता मी जी नेक्स्ट कलेक्शन दाखवणार आहे ती जॅस्मिन पैठणीमध्ये असणार आहे आणि ही साडी तुम्हाला भेटणार आहे अठराशे नव्वद. अठराशे नव्वद ला दोन साड्या भेटणार आहे. एक साडी घेतली तर फिफ्टी पर्सेंट ऑफ, दोन घेतले तर अठराशे नव्वद ला दोन. आता बघा तुम्ही स्वतःच बघून घ्या, मी स्वतः वेअर केलेली आहे, एकदम व्यवस्थित मला बसलेली आहे आणि त्याचे काठ सुद्धा सुंदर आहेत. याच्यामध्ये तुम्हाला काठमध्ये आम्ही तुम्हाला डिझाईन दिलेले, सॉरी कलर्स दिलेले आहेत. त्यापैकी हा पहिला कलर येऊन जाणार आहे मैत्रिणींनो, त्यानंतर हा दुसरा कलर येणार आहे. आणि तुम्हाला ही जर पूर्ण साडी बघायची असेल तर मी याच्यावरचा रील अपलोड केलेला आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता पूर्ण साडी. हे बघा कलर बघा, कलर पूर्ण आपल्याला सुंदर सुंदर कलर दिलेले आहेत बॉर्डर शेड मध्ये. प्राइस असणार आहे अठराशे नव्वद मध्ये ह्या साडीला. अठराशे नव्वद मध्ये दोन साड्या आहेत, ऑफर मध्ये ही साडी असणार आहे. एक साडी घेतली तर फिफ्टी पर्सेंट ऑफ भेटणार आहे, दोन साडी घेतला तर अठराशे नव्वद मध्ये तुम्हाला भेटणार आहे. जॅस्मिन पैठणी असणार आहे. तर आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास पै खास काठपदरचं कलेक्शन आणलं होतं. तर कसं वाटलं काठपदरचं कलेक्शन ते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या साडीवर बनवू ते सुद्धा सांगा. आणि असेच भरभरून आम्हाला इंस्टाग्रामवर, फेसबुकवर आणि युट्यूबवर प्रेम देत राहा, जेणेकरून मी तुमच्यासाठी नवीन नवीन साड्यांचे व्हिडिओ आणत जाईल. धन्यवाद.